सरकारने सह्याद्री अतिथीगृहावर आरक्षण समितीच्या सदस्यांशी व राज्यातील नेते मंडळीची, प्रमुख नेते मंडळीची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये एक समिती नेमण्याचं आश्वासन दिलं. काही दिवसानंतर, 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवसामध्ये समिती गठीत होईल आणि त्यावर आम्ही निर्णय घेतो असं सांगितलं. तो निर्णय समाजाच्या उपोषणकर्त्याला व समाजाच्या कुठल्याही घटकाला मान्य नाही. त्या राज्य सरकारने पुन्हा एकदा आम्हाला धनगर समाजाला आरक्षणाचं गाजर दिलेलं आहे. हा एक गाजर त्यांना येणाऱ्या त्या विधानसभेला त्याचं काम करून दाखवेल, एवढं निश्चित मी तुम्हाला सांगतो.
महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध. धिक्कार असो म्हणा. महाराष्ट्र सरकारचा, या महाराष्ट्र सरकारचा. अरे, ह्या तिघांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या तिघांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
आरक्षण आमच्या हक्क.